Marathi माणसं उद्योगामध्ये पुढे येत नाहीत, कारण मराठी माणसाची मानसिकता जी आहे ती नोकरी करण्याकडे आहे. आपले आईवडील, आपले आजोबा हे सगळे आपल्याला चांगला अभ्यास कर, चांगला शिक आणि चांगली नोकरी धर असंच आपल्याला सांगायचे. पण तू चांगला अभ्यास कर आणि मग नंतर तू चांगला उद्योगधंदा कर असं काही आपल्याला सांगणारे आई वडील फारच क्वचित सापडतील मराठी लोकांमध्ये. हे मी सांगत असताना विशेषतः युवा पिढीला मी सांगत आलेलो आहे की नोकरीच्या मागे न लागता, मी माझ्या पुस्तकात पण लिहिलं आहे, नोकरीच्या मागे न लागता तुम्ही आता उद्योग करायला सुरुवात करा. आता काय झालं आहे, मध्ये गिरण्या वगैरे बंद पडल्या आणि बरेच आमचे शिष्य बेकार झाले. पण आम्ही त्यांना प्रत्येक वेळेला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही जर मनावर घेतलं तर तुम्ही कुठलाही व्यवसाय करू शकता. आणि त्याप्रमाणे बहुतेक सर्व आमच्या शिष्यमंडळीने व्यवसायामध्ये ते उतरून आज ते यशस्वी झालेले आहेत. ह्याचं कारण का? याचं कारण मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आता आमच्या आणखीनसुद्धा एक अशी योजना आहे की युवकांसाठी या ठिकाणी जे उद्योगपती बसलेले आहेत अशा उद्योजकांना, उद्योगपतींना बोलावून त्यांना, युवकांना मार्गदर्शन इंडस्ट्रीमध्ये म्हणा, व्यवहारामध्ये, business मध्ये म्हणा, त्यासाठी ते लहानाचे मोठे कसे झाले, त्यांना अडचणी काय आल्या, त्यांनी काय केलं आणि त्यामुळे ते उद्योगपती झाले, याचं मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा आम्ही या उद्योगपतींना बोलावणार आहोत. सांगायचा मुद्दा असा की आम्ही जरी प्रवचन करत असलो तरी आमची जी फिलॉसॉफी आहे त्याला आम्ही jeevanvidya फिलॉसॉफी म्हणतो. आणि या jeevanvidya फिलॉसॉफीमध्ये जीवनाची सर्व क्षेत्र जी आहेत त्या सर्व क्षेत्राला आम्ही स्पर्श करतो. किंबहुना सर्वव्यापी अशी jeevanvidya आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की उद्योग ज्याला आपण म्हणतो, या उद्योग हा सर्वात मोठा योग आहे असा आमचा एक अमृत तुषार आहे, म्हणजे बोधवचन आहे की आपल्याला माहिती आहे की भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग, हटयोग, ध्यानयोग असे योग आहेत. पण या सर्व योगामध्ये मी सर्वात महत्त्वाचं स्थान देतो ते उद्योग हा सर्वात मोठा योग, ह्याला मी स्थान देतो. ह्याचं कारण का? ह्याचं एकच कारण आहे की बाकीचे योग जे आहेत ते योग मोक्षाकडे नेणारे आहेत आणि उद्योग हा जो योग आहे तो राष्ट्रोत्कर्ष, राष्ट्रप्रगतीकडे नेणार आहे. आणि म्हणून आपल्या देशातील प्रत्येक माणसाने उद्योग करत असताना, नोकरी करत असताना, व्यवसाय करत असताना, धंदा करत असताना आपल्यासमोर एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे की या राष्ट्राची प्रगती झाली पाहिजे. आणि राष्ट्राची प्रगती होण्यासाठी आपण जे करणं आवश्यक आहे ते केलं पाहिजे. हा व्यवसाय करत असताना, नोकरीधंदा करत असताना आपला नेहमी दृष्टिकोन असला पाहिजे, अशी माझी नेहमी शिकवण असते. कारण उद्योगामध्ये मी उद्योगाला सर्वात का महत्त्व देतो की उद्योग करणारे जे लोक असतात, उद्योगपती असतात, ही मंडळी आपल्या कर्तृत्वाने मोठे झालेली असतात आणि त्यांच्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळतो, अनेक फॅमिलीज ते पोसतात. आणि म्हणून मी उद्योग हा सर्वात मोठा योग आहे असं म्हणतो, त्याचं कारण ते आहे. पण हा उद्योग करत असताना तो उद्योग कसा करावा, का करावा, कुठल्या प्रमाणात करावा असं सांगायचं जर झालं तर त्याला खूप वेळ लागेल. पण थोडक्यात सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की उद्योग आपण जो करतो त्याच्या पाठीमागे आपण हा उद्योग का करतो हे पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे. जसं सायन्समध्ये आपण पहिला का प्रश्न विचारला जातो आणि मग बाकीचं सायन्स त्याच्यातून निर्माण होतं, तसं आम्ही नेहमी सांगत असतो पहिला का हा प्रश्न विचारायचा की आपण उद्योग का करतो. आज आपण उद्योग का करतो याचं उत्तर बहुतेक लोक असं उत्तर देतील की बुवा आम्ही आमची फॅमिलीसाठी उद्योग करतो, आम्ही आमच्या कुटुंबासाठी उद्योग करतो, असं उत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे. पण मला असं सांगायचं आहे की इतकं आपण संकुचित असता कामा नये.
आणि इतकं आपण जर संकुचित राहिलो तर खऱ्या अर्थाने आपली प्रगतीच होणार नाही. म्हणून मराठी माणसाची म्हणा किंवा आपल्या राष्ट्रातील सर्व लोकांची म्हणा, जर प्रगती व्हायला पाहिजे असेल तर त्यांनी पहिली गोष्ट एक केली पाहिजे की आपण हा जो व्यवसाय करतो, उद्योग करतो, तो राष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी करतो आहोत ही भावना ठेवली पाहिजे. ज्याला आपण इकॉनॉमिक्समध्ये डिमांड अँड सप्लाय हा जो सिद्धांत म्हणतो, हा डिमांड अँड सप्लाय जो सिद्धांत आहे तो आपल्याला जीवनामध्ये सर्व ठिकाणीच लागू असतो. आणि म्हणून आपण जे प्रॉडक्शन करू, आपण जे काही निर्माण करू ते अत्यंत चांगलं असलं पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. आणि त्याची निर्यात केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण निर्यात करू तिथून कुठल्याही तऱ्हेची तक्रार येणार नाही ही काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर आपला माल जो आहे तो कमीत कमी किमतीला गेला पाहिजे. असं जर होईल तरच स्पर्धेमध्ये आपण टिकून राहू, नाहीतर राहणार नाही. मग यासाठी राष्ट्रातील लोकांनी सुद्धा राष्ट्रभक्तीला प्राधान्य देऊन कमीत कमी पैसे घेऊन, कमीत कमी पगार घेऊन जास्तीत जास्त आपण निर्यात कशी करू शकू आणि जास्तीत जास्त निर्यात करण्यासाठी क्वालिटी पाहिजे आणि त्याचबरोबर प्राईसही कमी पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर चीनी लोकांनी फार मोठी प्रगती साधलेली आहे. एवढी मोठी प्रगती साधलेली आहे की सर्व त्यांचा जो माल आपल्या देशामध्ये येतो आहे तो स्वस्त असतो आणि तो स्वस्त असतो म्हणून आपले सगळे लोक ते घेतात. हे मी काय सांगतो आहे की आपण हे सर्व करत असताना, उद्योग करत असताना या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि सर्वात मोठी थोडक्यात सांगायचं झालं तर मी असं सांगेन की जीवनविद्येचा जे काही महत्त्वाचे सिद्धांत आहेत, म्हणजे आमच्या फिलॉसॉफीचे, त्याच्यामध्ये एक मोठा सिद्धांत आहे, love work, bless all and you will be blessed by God. असा आमचा एक फार मोठा सिद्धांत आहे. आम्ही नेहमी सांगत असतो आमच्या सर्व लोकांना, त्याच्यावर इतरांनाही सांगतो की लव वर्क ऑनेस्टली. तुम्ही जे काम कराल ते ऑनेस्टली करा आणि त्याचबरोबर अत्यंत गोडीने करा, आवडीने करा. असं जर तुम्ही काम कराल तर ते काम अत्यंत चांगल्या दर्जाचं होईल आणि चांगल्या दर्जाचं झालेलं काम जे आहे ते कुठेही विकलं जाईल, कुठेही घेतलं जाईल आणि स्पर्धेमध्ये आपण कुठेही टिकू शकू. आणि म्हणून याच्यासाठी लव वर्क ऑनेस्टली आणि सिन्सिअरली अत्यंत गोडीने, अत्यंत आवडीने आपण जर काम केलं, उद्योग केला, व्यवसाय केला, तर त्याच्यातून आपण देवाची पूजा करतो. वर्क is worship असं आपण म्हणतो. तर आमचं हेच म्हणणं आहे की प्रत्येकाने उद्योग करणारे असू दे किंवा नोकरी करणारे असू दे किंवा कुठलाही धंदा करणारे असू दे किंवा कुठलाही राजकारणी माणूस असू दे, मी असं म्हणेन की प्रत्येकाने अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्राची प्रगती कशी होईल हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य केलं पाहिजे. आणि हे जर कार्य आपण जर केलं ऑनेस्टली, सिन्सिअरली आणि लविंगली, असं जर आपण कार्य केलं तर आपली प्रगती झपाट्याने होते. आमच्या jeevanvidya मिशनमध्ये जे जे लोक आले त्या सर्वांना मी हा संदेश दिलेला आहे की लव वर्क ऑनेस्टली, सिन्सिअरली आणि लविंगली. आणि त्यांना इतका फायदा झाला की त्यांना प्रमोशन्स इतकी रॅपिडली मिळाली, त्यांची इतकी प्रगती झाली, त्यांचं कुटुंब सुखी झालं. कारण एकच की आम्ही दिलेला त्यांना संदेश. आणि म्हणून पहिली गोष्ट म्हणजे आम्ही सांगू की कुठलाही व्यवसाय असो, नोकरी असो, धंदा असो किंवा कुठलंही कार्यक्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये ही गोष्ट जर आपण केली तर आपली प्रगती फार जलद होईल. आणि हे करत असताना याच्यामध्ये आपण परमेश्वराची पूजा करतो, परमेश्वराची भक्ती करतो, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरा भाग म्हणजे bless all sincerely. Bless all sincerely, की सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहू दे, सर्वांचं रक्षण होऊ दे, सर्वांना चांगलं आरोग्य मिळावे, अशा तऱ्हेची एक प्रार्थना आम्ही निर्माण केलेली आहे. आणि ही विश्वप्रार्थना असं आम्ही त्याला नाव दिलेलं आहे की या विश्वप्रार्थनेने आपण आज स्वतःपुरताच जो विचार करतो, मी, माझं आणि माझं कुटुंब, फार तर समाज, फार तर पक्ष, एवढाच पुरता आपण जो विचार करतो तो विचार न करता आपण सर्वांचा विचार ज्यावेळेला करतो त्यावेळेला आपली प्रगती झपाट्याने होते. आणि म्हणून ही जी विश्वप्रार्थना आहे याच्यामध्ये आम्ही म्हणून दाखवतो, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अशी ही विश्वप्रार्थना, ही विश्वप्रार्थना म्हणता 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 आज आणि लव वर्क यांनी इतकी प्रगती झाली आहे jeevanvidya मिशनमधल्या लोकांची की तुम्हाला आश्चर्य वाटेल. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण एकच आहे की ह्या दोन गोष्टीमध्ये मुख्यतः ही जी विश्वप्रार्थना आहे, या विश्वप्रार्थनेमध्ये सायन्स ऑफ थॉट आहे. As you think so you become हा जो एक सिद्धांत आहे की तुम्ही ज्याप्रमाणे विचार करता त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या जीवनाला आकार प्राप्त होतो. हा जो एक सिद्धांत आहे, या सिद्धांतामुळे तुम्ही जेव्हा लोकांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं असं चिंतन करता त्यावेळेला त्याच्या व्हायब्रेशन्स सर्व ठिकाणी जातात आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ह्या ज्या व्हायब्रेशन सर्व ठिकाणी जातात त्या आपल्याला आश्चर्यकारक रीतीने तुम्ही जिथे जाल ना तिथे तुम्हाला त्याची प्रचिती येते की बुवा आपल्या व्हायब्रेशन खरोखर गेलेले आहेत ह्याची प्रचिती येते. हे बोलण्यासारखं खूप आहे, पण मला आता वेळ नाही आहे. तर सांगायचा मुद्दा असा की ज्याला आम्ही विश्वप्रार्थना म्हणतो त्याच्यामध्ये गोल्डन thoughts आहे आणि हे जे गोल्डन thoughts आहेत they are very important, कारण as you think so you become हा जो एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि एके ठिकाणी डिझरेली नावाचा एक प्राईम मिनिस्टर इंग्लंडमध्ये होऊन गेला, तो असं म्हणतो, nurture your mind with great thoughts for you will never go any higher than you think. किती सुंदर सांगितलं बघा. नर्चर, नर्चर हा शब्द वापरलेला आहे. Nurture your mind with great thoughts for you will never go any higher than you think. आणि म्हणून तुम्ही विचार करताना सर्वांचं हा जर विचार केला तुम्ही किती व्यापक होता. अध्यात्मामध्ये शेवटी काय आहे, अध्यात्मामध्ये वास्तविक तुम्ही व्यापक झालं पाहिजे, हेच अध्यात्माचं शेवटी आहे. तुकाराम महाराजांनी जरी भंडारा डोंगरावर जाऊन रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल मंत्र जपला तरी शेवटी त्यांनी जे काय सांगितलं ते काय सांगितलं की सर्व ठिकाणी देव भरलेला आहे आणि माणसांची सेवा करणं हीच परमेश्वराची सेवा आहे असं शेवटी त्यांनी सांगितलं. भूतमात्राची, त्यांनी तर भूतमात्र शब्द वापरला आहे की भूतमात्राची सेवा करणं हीच परमेश्वराची भक्ती असं सांगितलं. म्हणून सर्व ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचा शब्द आहे. आणि आज आपण फक्त आपला विचार करतो आणि मराठी माणसाबद्दल म्हणजे तर ही एक अत्यंत खोड आहे की आपण स्वतःचा विचार करतो. इतकंच नव्हे तर मराठी माणसामध्ये आणखीन एक दुर्गुण आहे, तो म्हणजे दुसरा जर वर जायला लागला तर आपण त्याला खाली खेचतो. हा एक अत्यंत मोठा दुर्गुण आपल्या माणसामध्ये आहे. तर एकमेकांना पाडण्याचा प्रयत्न केला तर सर्वच पडतात, पण एकमेकांना चढवण्याचा प्रयत्न केला तर सगळेच यशाच्या शिखरावर जातात. ही गोष्ट आपण जर नीट लक्षात ठेवली तर मराठी माणसाने एकमेकांना आधार जर दिला, एकमेकांना मदत केली, एकमेकांना सहकार्य केलं, एकमेकांच्या अडचणी समजावून घेतल्या आणि ते कुठे उणे पडतात तिथे त्यांना मार्गदर्शन करून प्रत्येकाची प्रगती साधण्याचा जर प्रयत्न मराठी माणसाने जर केला तर मराठी माणसा इतका बुद्धिवान मला असं वाटतं फार अनेक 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 ठिकाणी सापडणार नाही. मराठी माणूस हा बुद्धिमानच आहे, पण एकेकाळी अटकेपार झेंडा महाराष्ट्राने लावलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत बुद्धिवान असे लोक निर्माण झालेले आहेत, निर्माण होत आहेत, निर्माण होतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या बुद्धिवान लोकांनी फक्त स्वतःचा विचार न करता त्यांनी इतरांचाही विचार केला पाहिजे आणि त्याची सुरुवात मराठी माणसांकडून व्हायला पाहिजे. आणि मराठी माणसांकडून सुरुवात करायला हरकत नाही, पण शेवटी आपण सर्व व्यापक झालो पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.